राज्यातील काही भागात अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण आहे. मागील 2 दिवसांपासून दुपारपर्यंत उन्हाचा चटका आणि दुपारनंतर वादळी पाऊस हजेरी लावत आहे. पुढील 4 दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यातही काही भागात पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यात पुढील 5 दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही पुढील 5 दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे.